ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्रबंधभूमी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा.
सरकार मराठा समाजाची फसवणूक करते आहे यामध्ये आमच्या मनामध्ये कोणतीही शंका नाही. एकंदरच मराठवाडा विभागामध्ये शासनाला 32,000 नोंदी सापडल्या कुणबी मराठा अशा अनुषंगानं, आणि मग हा 54 लाखाचा किंवा 57 लाखाचा मोठा आकडा एवढा आला कुठनं? म्हणजे त्यातच पहिल्यांदा खऱ्या अर्थानं त्या आकड्यामध्ये दोष आहे. दुसरीकडे ही अधिसूचना आणि अध्यादेश यामध्ये फरक असतो. अध्यादेश हा विधिमंडळाचं अधिवेशन होईपर्यंत कायदा असतो, थेट लागू होतो. अधिसूचना ज्या पद्धतीने काढलेली आहे त्याच्यामध्ये त्यांनी नियमाचा मसुदा दिलेला आहे. हे नियमावली तयार करण्याचा प्रयत्न चालला आहे आणि त्याचा मसुदा दिलेला आहे. त्याच्यावरती हरकती मागवल्या जाणार आहे 16 फेब्रुवारीपर्यंत आणि त्या हरकतींचं नंतर निष्पन्न काय होणार आहे आणि पुढे काय येणार आहे हा भविष्यातला भाग आहे. त्यामुळे हातात आत्ताच काय पडलेलं असं नाही. आणि त्याचबरोबर ज्या पद्धतीनं सगळे सोयरे किंवा अशा तऱ्हेची ती व्याख्या करण्याचा प्रयत्न जो झालेला आहे त्याच्यामध्ये देखील शब्दछल दिसतोय, सरळ सरळ दिसतंय की एके ठिकाणी सगळे सोयरे म्हणजे त्या ठिकाणी सोयरीक असलेला संबंध सांगतात आणि दुसरीकडे पितृसत्ताक पद्धतीने आलेले नातेवाईक अशा तऱ्हेची त्याची व्याख्या करण्याचा प्रयत्न चालला आहे. त्यामुळे हे शब्दछल वगैरे करणं मराठा समाजाच्या सगळ्या जे समाज बांधव आहेत त्यांच्या डोळ्यामध्ये धुळफेक करण्याच्या ऐवजी सरळ सरळ आरक्षण कधी देणार हे सरकारनं जाहीर केलं पाहिजे.
छगन भुजबळ यांनी विरोध केला आहे.
नाही, तो त्यांचा भाग आहे. प्रश्न असा आहे की आम्ही आज मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे ह्या भावनेनं गेले अनेक वर्ष त्या ठिकाणी काँग्रेस पक्षाची भूमिका राहिलेली आहे आणि त्या पद्धतीनं आम्ही निर्णय देखील अनेक घेतले. आम्ही सरळ सरळ अशा तऱ्हेची अधिसूचना काढत बसलेलो नाही, डायरेक्ट त्यावेळेला अध्यादेशच काढला होता आणि लागू झाला होता. आजतागायत जे दिलं गेलेलं आहे समाजाला ते त्या 6 महिन्याच्या कालावधीमध्ये दिलं गेलं होतं, ज्या वेळेला अध्यादेश काढला गेला होता 2014 साली. प्रश्न असा आहे की ह्या सगळ्या धुळफेक करण्याचा जो प्रयत्न चालला आहे तो अत्यंत गंभीर आहे आणि निश्चितपणे मतांच्या राजकारणाचा असू दे किंवा स्वतःची कातडी बजाव धोरण त्या ठिकाणी सरकार करते, मला असं वाटतं की ह्यापेक्षा वाईट गोष्ट असू शकत नाही. देखिए, मैं समझता हूँ कि मराठा समाज को गुमराह करने की कोशिश लगातार सरकार करती आ रही है और जिस तरह से ये अभी कहा जा रहा है कि इन्होंने ऑर्डिनेंस निकाला है, ऑर्डिनेंस नहीं है, ये अधिसूचना है. ऑर्डिनेंस और अधिसूचना में फ़र्क होता है. ये जब तक अधिवेशन नहीं आता, अगर ऑर्डिनेंस निकाला होता तो जब तक अधिवेशन नहीं आता तब तक वो कानून होता है. यहाँ तो उन्होंने सिर्फ वो एक ड्राफ्ट दिया हुआ है जिसके ऊपर जो सूचनाएं हों या लोगों की जो राय है वो मांगी जाएगी 16 फरवरी तक और उसके बाद क्या असर होता है उसका, इसके बारे में कोई जानकारी नहीं. और दूसरी ओर जिस तरह से कहा जा रहा है कि कुणबी करके बहुत जगह पे बहुत लोगों के जो दस्तावेज में ऐसे ये मिला है, तो आंकड़ा दिया जा रहा है 54 लाख इस तरह की जानकारी मिली है. तो जिस तरह से मराठवाड़ा विभाग में ही केवल 32,000 लोगों के ऐसी एक दस्तावेज मिले हैं जिसमें कुणबी मराठा लिखा हुआ है, तो ये 54 लाख 57 लाख का आंकड़ा आया कहाँ से? तो लोगों के, मैं समझता हूँ कि आंखों में धूल फेंकने का काम किया जा रहा है. और जहाँ तक बात है, ये जो अधिसूचना निकाली है जिसको ड्राफ्ट भी दिया है, उसमें भी शब्द छल है. उसमें भी वो जो रिश्तेदारों की जो एक व्याख्या की गई है, उस परिभाषा को भी बदला भी गया है. दो अलग अलग तरीके के शब्द दिए हैं वहाँ. तो मैं समझता हूँ कि ये बहुत ही गंभीर है, लोगों की भावनाओं से खेल सरकार कर रही है. और इससे ज़्यादा महत्वपूर्ण बात है कि आपने आरक्षण देने का वायदा किया था, वो वायदा कब निभाएंगे, इसकी तारीख जारी करे सरकार, इतनी ही हमारी मांग रहेगी.
एकनाथ शिंदे जी बोल रहे थे कि हमने वचन दिया था, वो वचन को निभाया.
बहुत ही गंभीर बात है ये कि मुख्यमंत्री के पद के ऊपर जाकर आप अगर लोगों को गुमराह कर रहे हो, कौन सा वचन दिया था? आरक्षण अभी भी दिया नहीं गया है. और जिस तरह से अभी ये कहा जा रहा है तो उसमें तो आपने अधिसूचना लाई है, तो आज इतना बड़ा आंदोलन जो हुआ, लोगों की भावनाएं वहाँ लगी हुई थी, आप लोगों को गुमराह कर रहे हो.
छगन भुजबल इसका कड़ा विरोध कर रहे हैं.
वो उनकी बात है. मैं ये समझता हूँ कि कांग्रेस पार्टी हमेशा मराठा आरक्षण के बाजू में रही है, उनको मराठा समाज को आरक्षण मिलना चाहिए, यही भूमिका हमारी रही है. तो ये इस तहत से सरकार क्या कर रही है, इसके ऊपर हमारी नज़र है.